तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे कापूस बाजारभाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू प्रत लोकल. किमान दर सात हजार चारशे आठ, सर्वसाधारण सात हजार चारशे एकवीस, तर कमाल दर आहेत सात हजार पाचशे शहाऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि आवक आहे एक हजार चारशे त्र्याण्णव क्विंटलची. त्यानंतर अकोला बाजार समिती प्रत लोकल आवक दोन हजार एकशे सत्त्याण्णव क्विंटलची, किमान दर सात हजार चारशे एकवीस, सर्वसाधारण सात हजार चारशे एकवीस, तर कमाल सात हजार चारशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर घाटंजी बाजार समिती एक हजार नऊशे क्विंटलची आवक प्रत एल आर ए मध्यम स्टेपल, किमान दर सहा हजार नऊशे, सर्वसाधारण सात हजार, तर कमाल सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोट बाजार समिती तीन हजार तीनशे पासष्ट क्विंटलची आवक प्रत एच चार मध्यम स्टेपल, किमान दर सात हजार दोनशे पंचेचाळीस, सर्वसाधारण सात हजार सातशे, तर कमाल सात हजार सातशे पंच्याऐंशी. त्यानंतर सावनेर बाजार समिती चार हजार शंभर क्विंटलची आवक, किमान दर सात हजार दोनशे, सर्वसाधारण सात हजार दोनशे पन्नास, तर कमाल सात हजार चारशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. त्या मोर्ची बाजार समिती अमरावती पंच्याऐंशी क्विंटलची आवक, किमान दर सात हजार दोनशे, सर्वसाधारण सात हजार तीनशे बासष्ट, तर कमाल दर आहेत सात हजार पाचशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती काटोल दोनशे छप्पन्न क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर सहा हजार नऊशे, सर्वसाधारण सात हजार एकशे पन्नास, तर कमाल सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा ह्याचे कापूस बाजार भाव असा आजचा व्हिडिओ. असेच रोजचे सोयाबीन कापूस बाजार भाव तसेच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.